नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली सोळाशे सव्वीस क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली सत्तावीसशे सत्तावीस क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार चारशे अकरा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी आवक आलेली चौसष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती परतूर जिल्हा जालना या ठिकाणी आवक आलेली पंधरा क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी आवक आलेली फक्त आठ क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल.